मिरज प्रभाग 6 मधून आझम काझी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून भव्य रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन. मिरज शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार आझम काझी यांनी आज प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने पक्षाच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने आपली ताकद आणि संघटनात्मक क्षमता दाखवून दिली. रॅलीची सुरुवात मिरज शहरातील तेली गल्ली परिसरातून करण्यात आली. खाजाबाबा दर्गा मार्गे ही रॅली किसान चौक ते महानगरपालिका कार्यालयापर्यंत नेण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीच्या घोषणा देत संपूर्ण परिसर जल्लोषात दुमदुमून गेला होता. यावेळी प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिक, कार्यकर्ते रॅलीमध्ये उपस्थित होते.
आदरणीय नेते नामदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांच्या माध्यमातून आज मला वार्ड क्रमांक 6मधनं ओपन पुरुष गटातनं क गटातनं मी आज उमेदवारी आज दाखल करत आहे. गेल्या टर्नला माझी मम्मी नगरसेविका मोहम्मद काजी हे निवडून आले ते आणि त्या भागातले केलेल्या विकासाच्या जीवावर माझी उमेदवारी आहे आणि 100% आमचा हा पॅनल विजयी होईल असं मी विश्वास व्यक्त करतो.